वर्षभरात काय काय घडलं, कुठल्या घटनांनी वर्ष गाजलं, कोकणसाद लाईव्हवर पहा मागोवा दोन हजार चोवीसचा. दोन हजार चोवीस या वर्षात वेंगुर्ला तालुका विविध घटनांमुळे सर्वत्र चर्चेत राहिला. या वर्षात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले तर विविध अपघातांच्या घटनांमुळे तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात आली. याच वर्षात बायकोनं आपल्या आईवडिलांच्या मदतीनं स्वतःच्याच पतीला शॉक लावून मारण्याच्या घटनेनं आणि धार्मिक तेढ निर्माण होऊन झालेल्या तोडफोड आणि राड्यानं तालुका हादरला. तर लोकसभेच्या आणि विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीत महायुतीला वेंगुर्ला तालुक्यानं मोठं मताधिक्य दिलं. वेंगुर्ल्यातील याच घटनांचा मागोवा घेऊयात. दोन हजार चोवीस नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच तालुक्यातील हिंदू धर्माभिमान आणि सर्व रामभक्त मंडळींच्या वतीनं श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथून आलेल्या मंत्राक्षतांच्या मंगल कलशाची भव्य शोभायात्रा शहरातून काढण्यात आली. या शुभयात्री शेकडो रामभक्त आणि हिंदू धर्माभिमानी पारंपरिक वेशात सहभागी झाले होते. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात सर्वत्र अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम राबवण्यात आली. वेंगुर्ला पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनी वेगळीच शक्कल लढवत पोलीस निरीक्षक वाहनावर अंमली पदार्थ विरोधी घोषवाक्य असलेले बॅनर लावून गावागावात जनजागृती केली. ही मोहीम तालुक्यात आकर्षक ठरली. याच महिन्यात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यामार्फत अयोध्या या महानाट्याचा शुभारंभाचा पहिलाच प्रयोग वेंगुर्ला येथील नाटककार मधुसूदन कालेलकर सभागृहात मोफत ठेवण्यात आला होता. याला श्रीराम भक्त आणि नागरिकांचा तुफान प्रतिसाद मिळाला. याच महिन्यात वेंगुर्ला नगर परिषदेच्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस मध्ये पंधरा हजार पेक्षा कमी लोकसंख्या गटातील कामगिरीनुसार कोकण विभागात प्रथम क्रमांक प्राप्त झाला. अयोध्या इथं बावीस जानेवारीला झालेल्या प्रभू श्रीरामांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनानिमित्त तालुक्यात विविध ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी तालुक्यातील सत्तेचाळीस ग्रामदेवतांच्या मंदिरात रामरक्षा पठण, कीर्तन, भजन, महाआरती, प्रसाद वाटप, महाप्रसाद, दीपोत्सव, आकर्षक रांगोळी, हळदी कुंकू असे अधिक कार्यक्रम राबवण्यात आले. अशा प्रकारे या जानेवारी महिन्यात विविध धार्मिक कार्यक्रम सुरू असतानाच महिन्याच्या शेवटी मात्र धार्मिक तेढ काही जणांकडून निर्माण करण्याची घटना घडली. औरंगजेब अखंड हिंदुस्थानचा बादशाह असे हिंदू धर्मियांचे मन दुखावणारे आक्षेपार्ह विधान सोशल मीडियावर प्रसिद्ध केल्याबद्दल तेवीस जानेवारीला वेंगुर्ल्यात तणाव निर्माण झाला. या प्रकरणी शेकडो हिंदू धर्मीय पोलीस ठाण्यावर एकवटले. संबंधित मेसेज टाकणाऱ्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यासाठी मागणीची पोलीस आवाराबाहेर जमलेला जमाव शिरोडा नाका इथं जात सुमारे पाचशे ते सहाशे जणांच्या जमावातील लोकांनी विविध घोषणा देत त्यातील काहींनी दुकानांची तोडफोड केली.
रात्री दोन वाजेपर्यंत या तोडफोडीच्या घटना सुरू होत्या. यावेळी वेंगुर्ल्यात पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं, तर मोठ्या प्रमाणात तणाव झाला होता. हे वेंगुर्ल्यातील प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजलं. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या महोदय पर्वणीला वेंगुर्ले सागरेश्वर आणि आरवली समुद्र किनाऱ्यावर भाविकांचा जनसागर उसळला. या ठिकाणी विविध गावच्या ग्रामदेवता, तरंगदेवता आणि हजारो भाविक ग्रामस्थांनी तीर्थस्नान केलं. याच महिन्यात मातोंड श्रीदेवी सातेरी पंचायतन देवस्थानचा बारस उत्सव पंचवीस जानेवारीला भक्तिमय वातावरणात आणि पारंपरिक विधीनुसार पार पडला. जवळपास चौदा वर्षांनी झालेल्या या बारस उत्सवाला पाहण्यासाठी भाविकांचा जनसागर लोटला होता. मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग आणि राज्य मराठी विकास संस्था यांच्या वतीनं तालुक्यातील उभादांडा या कविवर्य मंगेश पाडगावकर यांचा जन्मगावी नव्यानं साकारलेल्या कवितेच्या गावाचं लोकार्पण तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते पार पडलं. एप्रिल महिन्यात मराठी नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त पारंपरिक वेशभूषा, मृदुंगांचा गजर आणि ढोल ताशे सनई यांच्या निनादात Vengurla शहरात हिंदू नववर्षाचं स्वागत करण्यासाठी काढण्यात आलेली शोभायात्रा लक्षवेधी ठरली. दरम्यान मे महिन्यात वेंगुर्ले तालुक्यात दोन मोठ्या घटना घडल्या. पंधरा मेला येथील मांडवी खाडीमध्ये पोहण्यासाठी उतरलेले दोन युवक बुडाले. यातील एका पंधरा वर्षीय युवकाला वाचवण्यात यश आलं, तर सोळा वर्षीय यश भरत देऊलकर गोवा इथं वास्तव्यास असलेल्या युवकाचा बुडून मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी पंधरा मेला पहाटे मांडवी खाडीत यशचा मृतदेह सापडून आला. तो आपल्या सावंतवाडी तालुक्यातील तळवडे इथं आपल्या मामाकडे घरगुती कार्यक्रमासाठी आला होता. तर मे महिन्याच्या शेवटी होडी पलटून झालेल्या दुर्घटनेनं पुन्हा एकदा तालुका हादरला. Vengurla बंदर इथं मच्छीमार होडी पलटी होऊन मोठी दुर्घटना घडली. तेवीस मेला रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास वेंगुर्ले बंदर इथं लहान होडी समुद्रात बुडून या होडीतील मध्य प्रदेशमधील तीन खलाशी आणि रत्नागिरी येथील एक तांडेल अशा चार जणांचा मृत्यू झाला. या होडीत एकूण सात खलाशी होते. यातील तीन खलाशी आपला जीव वाचवून Vengurla बंदरात पोहोचले. दोन दिवस याचं शोधकार्य सुरू होतं. या घटनेनंतर या होडीचे मालक मच्छीमार नेते बाबी रेडकर यांची आमदार दीपक केसरकर यांनी भेट घेतली. तसेच परप्रांतीय खलाशांचे मृतदेह त्यांच्या गावी पोहोचवण्यासाठी अँब्युलन्स व्यवस्था आणि मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास हजारांची तात्काळ आर्थिक मदत देण्यात आली. तसेच बावीस मे ते चोवीस मे दरम्यान वादळी वाऱ्यांसह झालेल्या पावसामुळे ठिकठिकाणी घरावर झाडं पडून वीज पडल्यानं विद्युत उपकरणं जाऊन आणि बागायतींचं नुकसान होऊन नागरिकांचं मोठं नुकसान झालं.
जून महिन्यात दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान नराचा नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील तुळस गावातील जैतीर उत्सवाला सहा जून पासून प्रारंभ झाला. या उत्सवाला भाविकांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावत श्री जैतीर देवाचं दर्शन घेतलं. पुढे अकरा दिवस सतत सुरू असलेल्या उत्सवाला कवळासापर्यंत अनेक भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवली. याच महिन्याच्या अखेरीस राज्य परिवहन मंडळमार्फत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक स्पर्धेत मुंबई प्रदेश झोन विभागातून वेंगुर्ला बस स्थानकातून प्रथम क्रमांक पटकावला. यासाठी वेंगुर्ले आगाराला पाच लाखांच्या बक्षिसास पात्र ठरलं. जुलै महिन्याच्या सुरुवातीला परुळे बाजार ग्रामपंचायतला वसंतराव नाईक शेती केंद्रीय ग्राम पुरस्कार एक जुलैला मुंबई इथं महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. वसंतराव नाईक कृषी संशोधन आणि विकास प्रतिष्ठान मुंबई यांच्यामार्फत दिला जाणारा हा ग्रामस्तरातील उल्लेखनीय उपक्रमाबद्दलचा पुरस्कार परुळे बाजार ग्रामपंचायतीला जाहीर झाला होता. सात जुलैपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी शेतात, रस्त्यांवर, पुलांवर पाणी येऊन जनजीवन विस्कळीत झालं होतं. हा पाऊस आठ जुलैपर्यंत सतत सुरू होता. त्यामुळे काही ठिकाणी घरात पाणी घुसून नागरिकांचं नुकसान झालं. तसेच शेती बागायतींमध्ये सुद्धा पाणी घुसल्यानं भात शेतीचं नुकसान झालं. तर या जुलै महिन्याच्या शेवटी वेंगुर्ला शहरातील गाडी अड्डा नाका इथं सव्वीस जुलैला रात्री उभादांडा येथील रुग्णवाहिका आणि दुचाकीत अपघात होऊन अणसूर येथील वेंगुर्ला वीज वितरणचे कर्मचारी वरिष्ठ तंत्रज्ञ बाळा संभा गावडे यांचा गोवा बांबुळी इथं उपचारादरम्यान मृत्यू झाला. यावर्षी ऑगस्ट महिन्यात वेंगुर्ला तालुका जास्त चर्चेत राहिला. या महिन्यात अपघात आणि खुनाच्या घटनेनं तालुका हादरला. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच रत्नागिरी इथं झालेल्या दुर्घटनेनं वेंगुर्ला शहर हादरलं. आठ ऑगस्टला मुंबई गोवा महामार्गावर चिपळूण इथं रस्त्याच्या बाजूला उभे असलेल्या कंटेनरवर वेंगुर्ला येथील आयशर टेम्पो आदळून झालेल्या भीषण अपघातात परबवाडा येथील एकोणतीस वर्षीय रामचंद्र शेणई आणि त्याच्यासोबत असलेला कॅम्प किनळेवाडी येथील सत्तावीस वर्ष ऋत्विक शिरोडकर या दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला. तर याच महिन्यात तेरा ऑगस्टला बायकोनं आपल्या सासरच्यांच्याच मदतीनं नवऱ्याचा काटा काढण्याचा घटनेनं तालुका हादरला. कुडाळ तालुक्यातील माणगाव तळेवाडी येथील बत्तीस वर्षीय वसंत उर्फ सागर भगे यांचा मृतदेह वेंगुर्ला तालुक्यातील आडेली पेडणेकरवाडी येथील सागर या सासूरवाडीतच म्हणजेच सासरे शंकर गावडे यांच्या नर्सरीत आढळून आला. अधिक तपासांती सागर याची बायको नूतन शंकर गावडे, सासरे शंकर सखाराम गावडे आणि सासू पार्वती शंकर गावडे यांनी त्याला शॉक लावून मारल्याचं निष्पन्न झालं.
त्यामुळे त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला, अटक करण्यात आली. याच महिन्याच्या शेवटी मालवण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचे पडसाद वेंगुर्ला तालुक्यातही उमटले. यावेळी ठाकरे शिवसेनेच्या वतीनं शहरातील माणिक चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर पुरोहितांकरवी अभिषेक करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. सप्टेंबर महिन्यात वेंगुर्ले कॅम्प इथं थोर संसदपटू बॅरिस्टर नाथ पै यांच्या नावानं साकारण्यात आलेल्या बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्राचा लोकार्पण सोहळा खासदार नारायण राणे यांच्या हस्ते तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योग मंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत चौदा सप्टेंबरला पार पडला. तर याच दिवशी सायंकाळी शिरोडावरून मुंबईला जाणारी खासगी बस तुळस इथं समोरील वाहनाला बाजू देताना भात शेतीत कोसळली. या बसमध्ये पंचावन्न ते साठ प्रवासी प्रवास करत होते. यात काही प्रवासी जखमी झाले तर बसचं मोठं नुकसान झालं. सुदैवानं कोणालाही जीवितहानी झाली नाही. वेंगुर्ले नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष प्रसन्ना उर्फ पप्पू कुबल यांचं सोळा सप्टेंबरला निधन झालं. वेंगुर्ले शहर राष्ट्रीय पातळीवर झळकवलं. राष्ट्रीय नगर परिषद देशात अव्वल ठरली, यात त्यांचा मोलाचा वाटा होता. ऑक्टोबर महिन्यात शिरोडा वेळागर येथील नियोजित ताज प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा पर्यटन मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत वेळागर इथं पार पडला. या दरम्यान शेतकरी संघटनेनं जोरदार घोषणाबाजी करत आपला विरोध दर्शवला. पोलिसांशीही हुज्जत घातली. दरम्यान कार्यक्रम आटपून परतणाऱ्या मंत्र्यांच्या गाड्या या संघटनेनं धावत जाऊन अडवल्या. मात्र मंत्री गिरीश महाजन यांनी संघटनेशी बोलण्यास सामोरं जाऊन लिंगेश्वर मंदिर इथं त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी स्थानिकांना विश्वासात घेतल्याशिवाय एक इंचही जागा शासन देणार नाही असा शब्द दिला. तर याच दिवशी माजी पर्यटन मंत्री गिरीश महाजन आणि दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत बहुचर्चित आरवली येथील या पंचतारांकित हॉटेलचं उद्घाटन करण्यात आलं. सत्तावीस ऑक्टोबरला वेंगुर्ला तालुक्यातील अवकाळी पावसाच्या जोरदार सरी बरसल्यानं भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतात कापून ठेवलेल्या भातात पाणी साचल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. चौदा नोव्हेंबरला नारायण राणे, उदय सामंत यांनी विधानसभेचे उमेदवार दीपक केसरकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेतली. तर यानंतर अठरा नोव्हेंबरला राजन तेली यांच्या प्रचारार्थ आदित्य ठाकरे यांनी वेंगुर्ला इथं सभा घेतली. यानंतर वीस नोव्हेंबरला वेंगुर्ला तालुक्यात विधानसभेला एकोणसत्तर पूर्णांक एकोणपन्नास टक्के एवढं मतदान झालं. यावेळी मतदानाच्या टक्केवारीत वाढ झालेली पाहायला मिळाली. तेवीस नोव्हेंबरला दीपक केसरकर यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय संपादन केला. यावेळी तालुक्यात महायुतीच्या वतीनं सर्वत्र जल्लोष करण्यात आला.
तर डिसेंबर महिन्यात सहा डिसेंबरला सुरुवातीला झालेल्या दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान श्रीदेव घोडेमुखच्या उत्सवाला भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. तर सात डिसेंबरला वेंगुर्ला तालुक्यातील मातोंडगावचे सुपुत्र महेश सावंत यांनी माजी आमदार सदा सरवणकर आणि राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांना हरवत मुंबईतील माहीम दादर मतदारसंघातून विधानसभेवर बाजी मारली. याबद्दल मातोंडगावच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी राज ठाकरे यांच्या विरोधात केलेलं विधान सर्वात जास्त गाजलं. अशा या घटनांनी वेंगुर्ला तालुका चांगलंच गाजलं. तुम्हाला या वेंगुर्ला तालुक्यातील घटनांबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.